आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्यामध्ये सभा घेणार आहेत. 5 तारखेला देवेंद्र फडणवीस ही सभा घेणार आहेत. श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याला लावलेलं सील काढण्यात आलेलं आहे, काल आपण पाहिलं. आणि अभिजित पाटलांनी रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना पाठिंबा दिला, त्यानंतर हे सील काढण्यात आलंय. या सर्व घडामोडींबाबत abhjeetpatil यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी माऊली डांगे यांनी, पाहूया.
आज विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन abhjeetpatil आपल्याबरोबर आहेत. आबा, काय सांगाल की आज सील काढण्यात आलेलं आहे?
विठ्ठल कारखान्याच्या मागच्या संचालकाने त्या ठिकाणी कर्जाचा डोंगर केल्यामुळं, भ्रष्टाचार केल्यामुळं कारखाना अडचणीत आला होता आणि बंद पडला होता. आम्हाला सभासदांनी निवडून दिलं आणि त्या ठिकाणी कारखाना सुरू झाला. परंतु राज्य सरकारची राज्य सहकारी बँकेची 2021पासनं त्या ठिकाणी कारवाई चालू होती आणि त्या ठिकाणी गेल्या 25 तारखेला स्टे कोर्टात होता तो निघाला आणि लगेच 26 तारखेला कारवाई झाली आणि मग शेतकरी आणि आमचा कारखान्याचे सभासद त्या ठिकाणी अडचणीत आले होते. आम्ही राज्य सरकारला मदत मागितली आणि त्या ठिकाणी राज्य बँकेने देखील मदत केली आणि आम्हाला कोर्टामध्ये म्हणणं मांडल्यामुळं त्या ठिकाणी सकारात्मक आज आमच्या कारखान्याचं सील मिळलं आणि निघालं आहे आणि आमच्या लोकांमध्ये आनंदाचं वातावरण आहे.
आपण शरद पवार गटाचे निकटवर्ती समजले जात होते, परंतु 8 दिवसापूर्वी जी कारवाई झाली त्यानंतर तुम्ही देवेंद्र फडणवीस यांचीही भेट घेतली होती, परंतु विरोधक असं आरोप करतायत की भाजपला पाठिंबा दिल्यामुळे तुम्ही हे कारवाई सील काढण्यात आलेलं आहे.
नाही, मुळामध्ये जे बोलतायत त्यांनीच खऱ्या अर्थाने ह्या कारखान्यावरती कर्ज केलं, कर्जाचा डोंगर केला आहे आणि त्यांना आता ह्याच्यावर बोलण्याचा अधिकार नाही. परंतु मला ज्यावेळेस शेतकऱ्यांनी निवडून दिलं त्यावेळेस मी कोणत्याही पक्षात पार्टीत नव्हतो. मग ज्या सभासदांनी मला कारखाना बंद आहे तो चालू करण्यासाठी निवडून दिलं, मग राजकारणापेक्षा कारखाना चालू राहणं आणि कारखान्याच्या सभासदांनी दिलेला विश्वासला तडा जाऊ न देणं ही माझी प्रथम प्रायोरिटी होती आणि ती मी पाळतोय.
आता भाजपचा तुम्ही प्रचार करणार आहात का?
नाही, आम्ही त्या ठिकाणी रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि राम सातपुते साहेब यांना त्या ठिकाणी आम्ही पाठिंबा दिला आहे, मतदान करण्याचं आव्हान केलं आहे आणि राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना देखील आम्ही कारखान्यावर येण्याचे आमंत्रण दिलं आहे आणि त्या ठिकाणी कारखान्यावरच्या सभासदांचा एक मेळावा घेऊन त्या ठिकाणी आम्ही त्यांचे धन्यवाद मानतो आहे आणि त्यासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि दोन्ही उमेदवार येऊन त्यांनी ठिकाणी आमच्या लोकांना आव्हान करतील आणि मतदानासाठी आम्ही देखील आव्हान करू.